हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे, जी मध्यरात्री 12:03 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. मध्यरात्री 1:33 धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. दुपारी 12:42 ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी 11:34 तैतील करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12:03 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर ही साडेसाती या जातकांना राशीच्या शुभ असेल की अशुभ असेल हे जर जाणून घ्यायचे असेल तर आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. मित्रांनो, जर शनी आपल्याला अशुभ असेल तरच त्याची धार्मिक सेवा करण्याची आपल्याला गरज भासणार आहे, अन्यथा सेवा करण्याची गरज राहणार नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:54 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5:58 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या मंगळ 10 नोव्हेंबर पासून अस्तंगत होत चाललेला आहे. बुध ग्रह जो अस्तंगत होता तो आता 24 तारखेपासून उदय होत चालला आहे. वक्री ग्रहांमध्ये शनी 13 जुलैपासून तर गुरु 11 नोव्हेंबरपासून वक्री होत चाललेले आहेत. तर हे अस्तंगत आणि वक्री किंवा उदय पावणारे जे ग्रह आहेत हे आपल्याला काय फळ देणार आहे हे देखील ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे श्रवण नक्षत्रे वृद्धी योगे कौलव करणे षष्ठी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:34 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2, 5, 12, 13, 14, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 26 डिसेंबर दिनांक 2, 5 आणि 8. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2, 8, 13 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26 आणि 27 डिसेंबर दिनांक 8, 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 5, 12 आणि 15. यानंतर दुसऱ्या मुहूर्ताच्या भागामध्ये पाहूया आपण काय दिले आहे ते. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2 आणि 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 26, 27 आणि 28 डिसेंबर दिनांक 5 आणि 6. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 3. हा एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27, 28 आणि 30 डिसेंबर दिनांक 5. यामध्ये आपण महादेव अर्थात या शिवलिंगाची आणि महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी करा किंवा मंदिरात करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. यानंतर मात्र प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर रुद्राभिषेक कंपल्सरी घेणे आहे मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिन विशेषमध्ये घटोत्पाथन आहे. जर आपण आपल्या घराण्याच्या कुळस्वामीचा घट बसवलेला असेल तर त्याचे उत्थापन आपल्याला आजच्या दिवशी अर्थात षष्टीला करायचे आहे मित्रांनो. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, वेळेमध्ये करा मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता, विधिवत कसे करायचे घटोत्पाथन. चंपाषष्ठी या दिवसाला चंपाषष्ठी देखील म्हटलेले आहे, तसेच स्कंदषष्ठी सुद्धा म्हटलेले आहे मित्रांनो. मध्यरात्री 12:03 घबाड योग आहे. तर हा घबाड योग अत्यंत शुभ योग असल्याने आपण याची प्रचिती घ्यावी मित्रांनो. षष्ठी श्राद्ध कर्म आहे. जर आपली आई किंवा आपले वडील या तिथीवर आपल्या सोडून गेले असतील परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. पिंडदानयुक्त करा किंवा पिंडदान रहित करा, पण करणे गरजेचे आहे. मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपल्या जीवनात एक सुखमय बनेल मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील, छोटे किंवा मोठे, तर आपण अवश्य सुरू करू शकता. पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो.
आणि जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामांमध्ये अडथळे आणणार मित्रांनो. आपल्या कामांमध्ये आपल्याला यश प्राप्त होऊ देणार नाही. तेव्हा आपण या 1.5 तासाच्या काळामध्ये शक्यतो महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करू नये, रेग्युलर कामे करावीत. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.